नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघात कर्तव्यदक्ष आमदार राहुल ढिकले यांच्या आमदार निधीतून कोट्यवधी रुपयांच्या विकास कामांचं भूमिपूजन करण्यात येत आहे. यात प्रामुख्यानं प्रभाग क्रमांक तीन मधील विकास कामांचा समावेश आहे. लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी लोकाभिमुख विकास कामांना आमदार राहुल ढिकले यांनी प्राधान्य दिले असून प्रभाग क्रमांक तीन मधील बळी मंदिर जवळील सरस्वती नगर येथे सभामंडप बांधण्याच्या कामाचा शुभारंभ परिसरातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते करण्यात आला. स्वाध्याय परिवाराचे गुरुवर्य स्वामी सर्वानंदजी महाराज यांच्या समाधीचं दर्शन घेऊन आमदार राहुल ढिकले यांच्या उपस्थित या भूमिपूजन कार्यक्रमाला प्रारंभ झाला. प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते आमदार राहुल ढिकले, माजी नगरसेवक रुची कुंभारकर, पूनम मोगरे, प्रियंका माने आदी मान्यवरांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. रस्ते, वीज, पाणी अशा मूलभूत सोयीसुविधांसाठी नगरसेवक कार्यरत असतात. मात्र दोन वर्षांपासून महापालिकेत प्रशासन सुरू असल्यानं विकासाचा झंझावात कुठेही कमी न होऊ देता आमदार राहुल ढिकले यांनी आमदार निधीतून स्थानिक माजी नगरसेवकांच्या विकास कामांना प्राधान्य दिले आहे. सरस्वती नगरमधील सरस्वती मंदिराच्या सभामंडपाच्या कामाचं भूमिपूजन यावेळी मान्यवरांच्या हस्ते नारळ फोडून करण्यात आले. या प्रसंगी आमदार राहुल ढिकले, माजी नगरसेवक रुची कुंभारकर, प्रियंका माने, विश्वस्त सुघोष भगुरकर, अमित लाखलगावकर, पंडितराव ढिकले, आत्माराम वाघमारे, पंडितराव अनारसे, एस आर पवार, वाघमारेताई, खांबेकरताई यांच्यासह प्रभागातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
त्याच्यानंतर इथं स्वाध्यायाला बसायला जागा नव्हती, पण त्या इथं ऊन, वाऊस, वारा, पाऊस याचा त्रास व्हायचा. अशा वेळेला भाऊंना सांगितलं, बाबा आम्हाला अशा अशा नागरिकांची डिमांड आहे, त्यांनी लगेच काम आज अशा पद्धतीनं भाऊकडं आम्ही ज्या ज्या डिमांड केल्या त्या त्या त्यांनी हे केल्या. मंदिरालाही काही अडचण आल्या असतील, आर्थिक असेल, कोणतीही असेल, तर तिथंसुद्धा त्यांनी चांगल्यापैकी योगदान आम्हाला दिलेलं आहे. तर असं भाऊंच्या या दृष्टीनं आम्हाला कामकाजाचा चांगल्यापैकी उपयोग झालेला आहे.
अनेक वर्षापासून म्हणजे लेझिम पथकाचं काम आम्ही त्या ठिकाणी दादांच्या आल्यानंतर सभेच्या ठिकाणी आम्ही करीत असतो, मिरवणूक गावातनं काढीत असतो. तर अशा हा जुन्या काळापासनं ढिकले परिवाराचा परोपकार आणि समाजासाठी काहीतरी देणं लागतोय आपण याची वृत्ती अंगी बाळगलेली असल्यामुळे दादांपासून सुनील भाऊ असोत, राहुल भाऊ असोत, दोघाही मुलं भावांचं आज समाजासाठी काहीतरी देणं आहे या दृष्टीने काम चालू असतं आणि ते अव्याहतपणे आजपर्यंत चालू आहेत.
ह्या स्वाध्याय परिवाराला आपल्या इथं चारशे ते पाचशे इथं आज संख्येने स्वाध्याय परिवार राहायचा आपला आणि आपल्या पावसाळ्यात असं खूप हे व्हायचं, हाल व्हायचे. खरोखरच भाऊंच्या माध्यमातून आज आपलं स्वाध्याय परिवारासाठी एक हॉल ब होतोय.
आज आपल्या प्रभाग क्रमांक तीनमध्ये भाऊंच्या माध्यमातून दररोज ना दररोज कुठं ना कुठं दोन ते तीन उद्घाटनं असतातच. आज भाऊंनी आपले मंदिरं असतील, महादेव मंदिर असेल किंवा आपलं हॉल असेल, अभ्यासिका असेल, असे अनेक वेगवेगळे कामं आणि खूप मोठा निधी आपल्या प्रभाग क्रमांक तीनसाठी दिलेला आहे.
की बाबा भाऊ आम्हाला इथं सभामंडप पाहिजे, तर नक्की भाऊ तिथं सभामंडप असो, मंदिर असो, असे विविध कामांना त्यांनी एक धडाडकी ठेवलेली आहे. असंच काम या प्रभाग तीनमध्ये होत राहो. तसंच आम्ही आमच्या आपला प्रभाग हा एवढा मोठा आहे तर विविध कामांची मागणी ही नागरिकांची नेहमी असते. तसंच त्यांच्या हातून हेच कार्य हो आणि येणाऱ्या पुढे कार्या कार्यात त्यांची शुभेच्छा असो. इथंच सांगते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ मान्यवर माता भगिनी राहुल भाऊंकडे गेले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला स्वाध्यायासाठी जागेची मोठी अडचण होती. कुठल्याही प्रकारचा किंतु परंतु मनात न ठेवता किती निधी लागतो आपण फक्त मला काम सुचवा आणि त्या ठिकाणी जे तुमची मागणी आहे ते कामाला कसं मुहूर्तमेढ लावता येईल यासाठी ते सातत्याने प्रयत्न करत असतात. म्हणून आपल्या सर्वांच्या वतीने मी मनापासून त्यांचे खूप खूप आभार मानतो.
पण पप्पू भाऊ जेव्हा आपल्या प्रारब्धात असतं, लिहिलेलं असतं, तेव्हाच तो योग येतो. आणि माझा योग जेव्हा होता तो काम करून देऊनच येण्याचा होता. त्याच्यामुळे जेव्हा काम झालं तेव्हाच मी आलो आणि तेव्हाच स्वामींनी बोलवलं. हे नशिबात होतं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. खरं तर आत्ता मघा कालिका नगरला उद्घाटन झालं, आता स्व सरस्वती नगरला आणि पुढे सिद्धिविनायक टाउनशिपला आणि त्याच्यानंतर नाशिक रोडला दोन कार्यक्रम आहे. सकाळी पण चार कार्यक्रम झाले, काल चौदा होते. आमच्या डॉक्टरनी पाच केले, मी नऊ केले. कारण आपण म्हणतो देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, देता देता एक दिवस घेणाऱ्याचे देणाऱ्याचे हातही घ्यावे. तसं देवेंद्रजी आणि शिंदेसाहेब देत आहेत आणि आम्ही घेतोय आणि तुम्हाला देतोय. त्याच्यामुळे हे जनतेचा पैसा आणि जनतेच्या कामात आला पाहिजे. नाशिक पूर्व जर म्हटलं तर जवळपास सात आठ स्वामी समर्थ केंद्र आपल्या हातून झाले, वीस बावीस शंकराचे मंदिरं झालेत. आणि शंकराचे मंदिरं का, तर मी जेव्हा चौकशी केली की प्रत्येक कॉलनीत का बरं शंकराचं मंदिर मागता, तेव्हा एक लोटा जल पंडित प्रदीप मिश्राजी आहे, त्यांचं जेव्हा एक लोटा जल सब समस्याओं का हल हे जेव्हा निघालं तेव्हा प्रत्येक कॉलनीच्या आमच्या माता भगिनी या शिवमंदिराची मागणी करायला लागल्या. आणि एक सुरुवात केली मी तर काही बंद असे अर्धवट पडलेले होते, काही ठिकाणी वर्गणी काढून थोडेसे बांधलेले होते आणि काही ठिकाणी त्यांना निधी पाहिजे होता. असे एक एक दोन दोन करत जवळपास बावीस शिवमंदिरं हे बांधून झाले एक एक करत.
Umesh Avankar, Disha news, Nashik.